गो म्हणजे जाणे, कम म्हणजे येणे, इट म्हणजे खाणे, सीट म्हणजे बसणे, फ्राय म्हणजे तळणे, क्राय म्हणजे रडणे, हे असे शब्द पाठांतर करून आमची तर वाट लागलीच, पण तुम्ही सुद्धा जर असे शब्द पाठ करत असाल अजूनही तर तुमचीही वाट लागल्याशिवाय राहणार नाही, तुमचाही गोंधळ उडाल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच हे असं पाहून तुमचाही गोंधळ उडाला असेल, शब्द आणि त्यांचे मराठीत अर्थ तर बरोबर आहेत, मग हे असं काय म्हणतात सांगतो, थांबा, नीट लक्ष देऊ नका, दोन मिनिटात सगळ्या गोष्टी समजतील.
अरे कहना क्या चाहते हो?
पहा, आपण जेवढे काही क्रियापदे आता पाहिलेले आहेत, जे काही शब्द आपण पाहिलेले आहेत ते सर्व शब्द ॲक्शन वर्ड्स आहेत. म्हणजेच त्यांना ॲक्शन वर्ड्स म्हणतात, ज्याच्यामध्ये काही ना काही क्रिया सामावलेल्या आहेत, काही ना काही कृती सामावलेल्या आहेत. बघा ना, गो म्हणजे जाण्याची क्रिया, ईट म्हणजे खाण्याची क्रिया, क्राय म्हणजे रडण्याची क्रिया, फ्राय म्हणजे तळण्याची क्रिया, म्हणजे याच्यामध्ये काहीतरी करण्याची क्रिया आहेत, म्हणूनच त्यांना ॲक्शन वर्ड्स म्हणतात, कृतीयुक्त शब्द किंवा कृतीवाचक शब्द. त्याचबरोबर त्यांना क्रिया सामावलेल्या आहेत म्हणून क्रियापदेसुद्धा म्हणतात. म्हणजेच ही सर्व नुसती क्रियापदे नाहीत, तर ती क्रियापदाची मूळ रूपं आहेत, क्रियापदाची पहिली रूपे आहेत. उदाहरणार्थ गो घ्या, गो हे क्रियापदाचं पहिलं रूप, फर्स्ट फॉर्म ऑफ वर्ब, किंवा क्रियापदाचं मूळ रूप ज्याला आपण ओरिजिनल वर्ब म्हणतो किंवा बेस फॉर्म ऑफ वर्ब असंही म्हणतो. त्याचबरोबर ही ॲक्शन वर्ड्स आहेत कारण त्यात क्रिया सामावलेल्या आहेत. त्याचबरोबर हे शब्द अजून दोन प्रकारची कामं करतात जेव्हा ते वाक्याच्या सुरुवातीला येतात. एक कमांडिंग वर्ड्स म्हणून, दुसरा इन्स्ट्रक्टिंग वर्ड्स म्हणून. कमांडिंग वर्ड्स म्हणून कधी काम करतात? जेव्हा आपण कोणाला तरी आदेश देतो. उदाहरणार्थ आपण म्हणतो गो there, come here, इकडे ये, तिकडे जा, त्यावेळेस गो हे आदेश देण्याचं काम करतं. त्याचबरोबर कोणाला तरी सूचना करण्याचं काम कधी केलं जातं? जेव्हा आपण म्हणतो open the door, close the door, त्यावेळेस आपण सूचना देतो. अशा वेळेस वाक्याच्या सुरुवातीला आल्यामुळं ते कमांडिंग वर्ड्स किंवा इन्स्ट्रक्टिंग वर्ड्स म्हणून सुद्धा त्यांचा वापर केला जातो. मग आता गोचा नेमका अर्थ काय होईल? गो म्हणजे जाणे होईल का? तर अजिबात नाही. तर गो म्हणजे जा, कम ये किंवा या, क्राय रड, स्लीप झोप, ईट खा, अशा पद्धतीने त्यांचे अर्थ होतील. आता आदेशात्मक किंवा सूचनात्मक शब्दामुळं तुम्हाला गो म्हणजे नेमकं काय याचा अर्थ कळला असेल आणि हे तरी कळलं असेल की गो म्हणजे जाणे नसून गो म्हणजे जा असा त्याचा अर्थ आहे. मग आता तुम्ही म्हणाल की आपण असं का शिकत आलो आहोत? टू क्राय म्हणजे रडणे, टू फ्राय म्हणजे तळणे, टू ईट म्हणजे खाणे, टू गो म्हणजे जाणे. जर त्याचे अर्थ असे होत नाही तर मग असं का शिकवलं जातंय? तर त्याचं कारण असं आहे की गो म्हणजे फक्त जा असा त्याचा अर्थ होत नाही. तर गोची अनेक वेगवेगळी रूपे लक्षात आणून देण्यासाठी किंवा समजून घेण्यासाठी अशा पद्धतीने ते शिकवलं जातंय, पण जे की चुकीचं आहे, कारण त्याच्यामुळंच आपल्याला क्रियापदाची वेगवेगळी रूपे लक्षात येत नाहीत आणि मग वाक्यात जेव्हा क्रियापदाची वेगवेगळी रूपे वापरण्याची गरज पडते तेव्हा ते आपल्याला समजत नाहीत.
आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्रियापदाची नेमकी किती रूपे आहेत, कोणती आहेत, त्यांचा अर्थ काय होतो आणि वाक्यात त्याचा उपयोग कसा केला जातो हे समजून घेणार आहोत. बस फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा यार. चला तर मग आता क्रियापदाची वेगवेगळी रूपे नेमकी कोणती आहेत ते आपण समजून घेऊया. बघा, क्रियापदाची आजपर्यंत आपल्याला तीन रूपे माहीत आहेत. पहिलं समजा आपण गो विषयी बोलूया तर गो हे क्रियापदाचं मूळ रूप आहे, फर्स्ट फॉर्म ऑफ वर्ब. त्यानंतर त्याचं भूतकाळी रूप वेंट आणि त्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप किंवा पास्ट पार्टिसिपल म्हणतो आपण त्याला, ते म्हणजे गॉन. ही तीन रूपं आत्तापर्यंत आपल्याला माहीत होती किंवा असावीत. परंतु आता आपण याच्या पलीकडे क्रियापदाची आणखी कोणती रूपे आहेत आणि त्यांचा अर्थ नेमका काय होतो, उदाहरणामध्ये त्यांचा उपयोग कसा करून घेतला जातो हे सगळे शिकूया. पहा, क्रियापदाचं पहिलं रूप आहे गो. गो म्हणजे जा, बरोबर. क्रियापदाचं दुसरं रूप आहे वेंट. घटना नजीकच्याच काळात घडली आहे हे सांगण्यासाठी वेंटचा वापर केला जातो. उदाहरणार्थ आपण म्हणतो he went to Mumbai, तो मुंबईला गेला, किंवा he went home, तो घरी गेला. हे सांगण्यासाठी आपण वेंटचा वापर करतो, बरोबर. हे झालं क्रियापदाचं दुसरं रूप किंवा past tense of the verb, बरोबर. तिसरं क्रियापदाचं रूप आहे गॉन. गॉन, परंतु हे एकटं कधीच वापरलं जात नाही, याच्याबरोबर ऑक्झिलरी वर्ब म्हणजे सहाय्यकारी क्रियापद वापरलं जातं, कारण गॉनला असा स्वतंत्र अर्थ नाही. मग have gone, has gone, had gone, will have gone, shall have gone अशा पद्धतीने त्याचा वापर केला जातो. एखादी क्रिया पूर्ण झालेली आहे वर्तमान काळात, भूतकाळात किंवा भविष्यकाळात हे दाखवण्यासाठी या तिसऱ्या रूपाचा वापर केला जातो. क्रियापदाचं चौथं रूप जे आहे ते आहे क्रियापदाला I N G प्रत्यय लावला जातो. गोला I N G लावून गोईंग होतं. मग आता क्रिया कोणत्या तरी काळात चालू आहे, चालू होती किंवा चालू असेल हे दाखवण्यासाठी या चौथ्या रूपाचा वापर केला जातो. उदाहरणार्थ am going, is going, are going, was going, were going, will going, shall going अशा पद्धतीने चौथ्या रूपाचा वापर केला जातो. त्याचबरोबर क्रियापदाचं पाचवं रूप जे आहे ते आहे की तृतीय पुरुषी एकवचनी वर्तमानकाळी रूप आहे, ज्याला आपण ई एस हा प्रत्यय लावतो. He goes, she goes, it goes म्हणजे तो जातो, ती जाते किंवा ते जाते. एखादं लहान मुलं आपण म्हणतो ना, it goes to school, ते लहान बाळ शाळेत जाते. हे दाखवण्यासाठी या ओरिजिनल वर्बला एस किंवा ई एस हा प्रत्यय लावला जातो आणि हे क्रियापदाचं पाचवं रूप आहे.
क्रियापदाच्या पाच विविध रूपांचा अर्थ आपण लक्षात घेतला. आता आपण त्याचा वाक्यात नेमका उपयोग कसा करायचा किंवा बोलताना त्याचा कसा उपयोग होतो हे एकदा समजून घेऊया. बघा, गो हे क्रियापद घेतलं तर मी मगाशीच सांगितलं की वाक्याच्या सुरुवातीला जर ते आलं तर ते कमांडिंग वर्ड्स, कोणाला तरी आदेश देण्याचं काम करतं किंवा कोणाला तरी सूचना किंवा विनंती करण्याचं काम करतं. जसं आपण एखाद्याला रागाने म्हणू शकतो, गो there, come here, तिकडे जा, इकडे, किंवा तीच विनंतीसुद्धा होऊ शकते, कम here please, कृपया इकडे ये, open the door please, please close the door, खिडकी बंद कर, कृपया दरवाजा उघड. अशा पद्धतीने ती विनंतीसुद्धा होऊ शकते. किंवा शाळेमध्ये शिक्षक आपल्याला म्हणू शकतात, write down, open your notebook, open your book, pack your bag, बरोबर. अशा वेळेस त्या सूचनासुद्धा होऊ शकतात. त्यानंतर गो या क्रियापदाचं दुसरं रूप आहे वेंट, म्हणजे गोचा सिम्पल पास्ट टेन्स फॉर्म आहे वेंट. वेंट म्हणजे गेला. एखादी क्रिया नुकतीच घडली हे सांगण्यासाठी या क्रियापदाचा वापर वाक्यामध्ये केला जातो. He went to Mumbai, तो मुंबईला गेला. She went to Delhi, ती दिल्लीला गेली. किंवा he went home, तो घरी गेला. इथं वेंट नंतर टू वापरला जात नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप आहे गॉन, परंतु गॉनचा स्वतंत्र अर्थ होत नाही हे मी तुम्हाला मगाशी सांगितलं. गॉनच्या आधी एक ऑक्झिलरी वर्ब वापरलं जातं, have, has, had किंवा will have, shall have, आणि मग त्याचा संयुक्तपणे अर्थ होतो एखादी क्रिया पूर्ण झालेली आहे हे सांगण्यासाठी या ठिकाणी क्रियापदाच्या तिसऱ्या रूपाचा वापर केला जातो. आता वाक्यात याचा जर वापर केला आपण तर he has gone to Mumbai, तो मुंबईला गेला आहे. She will have gone to Pune, ती पुण्याला गेलेली असेल. किंवा he had gone to Delhi, तो मुंबईला गेलेला होता. तिन्ही काळामध्ये क्रिया पूर्ण झाली आहे, पूर्ण झालेली असेल किंवा पूर्ण झाली होती हे सांगण्यासाठी क्रियापदाच्या या तिसऱ्या रूपाचा have, has, had किंवा will have, shall have बरोबर वापर केला जातो. आता क्रियापदाचं चौथं रूप पाहूया, जिथे मूळ क्रियापदाला I N G हा प्रत्यय लावला जातो आणि जो क्रिया कोणत्या तरी काळात चालू आहे, चालू होती किंवा चालू असेल हे सांगतो. म्हणजे चालू क्रियेशी संबंधित हे क्रियापद वापरलं जातं. वाक्यात याचा उपयोग एखादी क्रिया भविष्यात चालू असेल, भूतकाळात चालू होती किंवा वर्तमान काळात चालू आहे हे सांगण्यासाठी केला जातो. गोला I N G लावून गोईंग होतं आणि त्याच्या आधी सहाय्यकारी क्रियापदे लावलं जातात. टू बीची रूपे am is are, was were, am going, is going, are going. वाक्यात उपयोग त्याचा कसा होतो पहा. I am going to Mumbai, मी मुंबईला जात आहे. He was going to Mumbai, तो मुंबईला जात होता. He will be going to Mumbai, तो मुंबईला जात असेल. म्हणजे तिन्ही काळामध्ये क्रिया चालू आहे किंवा चालू होती किंवा चालू असेल हे सांगण्यासाठी या क्रियापदाच्या चौथ्या रूपाचा मूळ रूपाला I N G लावून उपयोग केला जातो. आता शेवटचं क्रियापद जे आहे त्याच्यामध्ये मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस लावला जातो, जे की तृतीय पुरुषी एकवचनी वर्तमान काळी रूप म्हणून ओळखलं जातं. First person singular present tense form.
गोला एस किंवा ई एस लावला तर गोज होतो आणि ते कोणाबरोबर वापरलं जाईल? ही, शी, इट किंवा राम, श्याम, सिंग्युलर नाउन्स आहेत हे. He goes, तो जातो. She goes, it goes, Ram goes, Shyam goes. He goes to Mumbai, तो मुंबईला जातो. She goes to school, ती शाळेत जाते. It goes to the playground, ते खेळाच्या मैदानावर जातं, म्हणजे लहान बाळ वगैरे, बरोबर. तर विद्यार्थी मित्रांनो, ही होती क्रियापदाची पाच वेगळी रूपे. त्यातले तीन तुम्हाला आधीच माहीत होती, गो, वेंट, गॉन. आज दोन कोणते नवीन शिकलो? गोज आणि गोईंग. पण या पाचही क्रियापदाच्या रूपांचा अर्थही आपण पाहिला, त्याचबरोबर वाक्यात त्यांचा नेमका उपयोग कसा करायचा हे सुद्धा आपण पाहिलंय. त्याच्यामुळं मला तरी असं वाटतंय की विषय तुमच्या डायरेक्ट डोक्यात घुसलेला असावा आणि आपलं टार्गेट तेच आहे.
नाही.
कुठलाही व्हिडिओ बनवू द्या आपण कोणत्याही टॉपिकवर, विषय तुमच्या डायरेक्ट डोक्यात घुसला पाहिजे, नाहीतर काही उपयोगच नाही ना. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंटमध्ये तुम्ही मला सांगायचं की पुढचा व्हिडिओ, नवीन व्हिडिओ मी कोणत्या टॉपिकवर बनवायला पाहिजे, म्हणजे मला पण कळेल की तुम्हाला काय पाहिजे ते, त्या पद्धतीने मी व्हिडिओ बनवत जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर काही लोक म्हणतायत की नोटिफिकेशन मिळत नाही आम्हाला. अरे कसे मिळतील ना, जर तुम्ही सबस्क्राईबच्या पुढं बेल आयकॉनला हिट केलं नाही, ते दाबलं नाही, तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळणारच नाहीत. चला तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.